सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
गणेशभाऊ चौकसे मित्र मंडळ व गोदावरी फाउंडेशन जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने 9 फेब्रुवारी रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर स्थानिक श्री मुक्तेश्वर आश्रम येथे सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत घेण्यात आले. या आरोग्य तपासणी शिबिरात 488 रुग्णांनी तपासणी केली. या आरोग्य तपासणी शिबिरात 2D echo 65 रुग्ण, ECG 130 रुग्णांचे काढण्यात आले. यासोबतच हृदयरोग 40 रुग्ण, नाक कान घसा 113 रुग्ण, नेत्र तपासणी 110 रुग्ण, बालरोग 17 रुग्ण, अस्थिरोग तपासणी 95 रुग्ण, लिव्हर, पित्ताशय व पोटाचे आजार 30 रुग्ण तसेच शल्यचिकित्सा 83 रुग्णांची तपासणी करण्यात आली. आरोग्य तपासणी शिबिरासाठी डॉक्टर उल्हास पाटील, वैद्यकीय महाविद्यालय जळगाव येथील डॉक्टर हर्ष त्रिपाठी, डॉक्टर कुशल धंदे, डॉक्टर तेजस सोनवणे, डॉक्टर नरेंद्र लव्हाले, डॉक्टर गायकवाड, डॉक्टर प्रज्योत कदम, डॉक्टर अभिलाष मावले, डॉक्टर स्वप्नील अन्ने यांच्यासह वैद्यकीय टीम उपस्थित होती. आरोग्य तपासणी शिबिराला रुग्णांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. शिबिर यशस्वी करण्यासाठी गणेशभाऊ चौकसे मित्र मंडळाच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.